रुपये 26 रुपये भाव होता, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये भाव न देणाऱ्या सरकारचा, दुधाला 40 रुपये भाव न देणाऱ्या सरकारचा, अरे कोण म्हणता देत नाही दुधाला 40 रुपये भाव, दुधाला 40 रुपये भाव. या दूध भुकटी आयात करणाऱ्या केंद्र सरकारचा, दूध भुकटी आयात करणाऱ्या केंद्र सरकारचा सांडून मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की विश्वास भाऊ आवताडे, संदीप दादा बोरसे तसेच
या फसव्या सरकारचं करायचं काय? या ठिकाणी फुलंब्री टी पॉईंट येथे दूध दरवाढीच्या संदर्भात आंदोलन या ठिकाणी छेडलं गेलं आहे, रस्ता रोको केलेला आहे. मी सरकारला सांगू इच्छितो की माझ्या शेतकऱ्याला आम्हाला 40 रुपये दूध लिटर प्रमाणे सरसकट या ठिकाणी भाव भेटला पाहिजे. शेतकऱ्याचा असेल, तुम्ही म्हणतात की 5 रुपये आम्ही अनुदान दिलं आहे. अहो तुम्ही नुसतं फक्त काळे कागद करताय. मागच्या 6 महिन्यापूर्वी सुद्धा तुम्ही हेच आम्हाला सांगितलं होतं की 5 रुपये अनुदान या ठिकाणी सरसकट देऊ, पण काही त्याची पूर्तता झालेली नाहीये. हे झाला दुधाचा भाव. शेतकऱ्याचा असेल, माझा फुलंब्री तालुका या ठिकाणी वंचित आहे अनुदानापासून. बाकीचे पीक विमा असेल, नाही तर अजून बाकीच्या इतर योजना असतील, सरकारने नुसतं फुल थापायचं या ठिकाणी प्रत्येक गोष्टी ते करता आहे. जसं काही तुमचे आता एक 8 दिवसापूर्वी एक लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली, त्यांनी 31 तारीख दिली. 31 तारीख नंतर त्या ठिकाणी तुमचं आचारसंहिता लागणार आहे, नंतर तुम्ही पूर्तता कसं करणार आहे? शेतकऱ्याचा भावाचं तुम्ही जर घेतलं तर कुठल्याही कापसाला भाव नाही, मक्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. या ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांनी करायचं काय? अहो ते पंतप्रधान मोदी साहेब ते उद्योगपतींचे 60-60 हजार करोड त्या ठिकाणी माफ करताय. अहो माझ्या शेतकऱ्यांना काय केलं हो मोदी साहेब? तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून की माझ्या शेतकऱ्याकडे तुम्ही लक्ष द्या. अहो तुम्ही 10 वर्षात लक्ष नाही दिलं तर आता काय तुम्ही काय लक्ष देणार आहे? तुम्हाला फक्त ते उद्योगपती दिसता हो. 60-60 हजार करोड त्या ठिकाणी अदानीचे अंबानीचे माफ केले, आमचे 60,000 रुपये सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी माफ दिसत कसे नाही? आम्ही जर या ठिकाणी जर पुरे शेतकरी जर या ठिकाणी जर बंदी जर घातली तर तुम्ही खाणार काय? उद्योगपतींना सांगा की तुमचे लोखंड आणा, काय जे तुमचे रॉ मटेरियल असणार ते काम आणा तुम्ही. ही पद्धत एक अशी. हा तुम्ही शेतकऱ्या सुद्धा हरियाणामध्ये या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून आंदोलन केलेले आहे, त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी लाठी चार्ज मारून ते शांतता करून टाकली. आमची प्रमुख मागणी हे 40 रुपये लिटर सरसकट भाव दिला पाहिजे, आयात बंदी त्यांनी उठवली पाहिजे, निर्यात बंदी उठवली पाहिजे. आणि माझ्या शेतकऱ्या फुलंब्री तालुक्याचे मी तालुक्याला माझ्या तालुक्याला या ठिकाणी अनुदानापासून वंचित आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्याचं जे कापसाचा भाव असेल, त्याच्यानंतर ते कापसाचं सुद्धा अनुदान त्या ठिकाणी आलेलं नाहीये आणि माझा फुलंब्री तालुका या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे. तरी मी सरकारला विनंती करतो, तीव्र तुम्हाला सांगू इच्छितो सरकार तुमच्या माध्यमातून की फुलंब्री तालुका या ठिकाणी तुम्ही समाविष्ट करून घ्या आणि फुलंब्री तालुक्याला या ठिकाणी अनुदान भेटलं पाहिजे, मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद. विश्वास विलास अवतडे.
ज्ञानेश्वर जाधव, फुलंब्री विधानसभा युवक congress अध्यक्ष. या ठिकाणी मला आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच सांगावंसं वाटतं, बिसलेरीची बाटली आज 25 रुपयाला मिळते आणि दुधाला भाव सुद्धा 25 रुपये पेक्षा कमी आहे. ही खरोखरच या भारत देशामध्ये ही लाजिरवाणी बाब आहे. जर दुधाचे पेट्रोलचे भाव हे मागील काही वर्षापूर्वी 50 रुपये होते, आज त्या पेट्रोलचा भाव 100 रुपये झाला. मग माझ्या शेतकरी राजानं जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडे बघितलं जातं आणि ह्या शेतकऱ्याच्या दुधाला भाव 25 रुपयावरून 40 रुपये द्यायला काय हरकत आहे? जर असा शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही.